एनक्रिश Webtech Private Limited Sangli event cares private limited यांच्या संयुक्त विद्यमाने नवकृष्णा व्हॅली स्कूल कुपवाड पुरस्कृत कृतीतून विज्ञान हे प्रदर्शन व सायन्स शो याचं उद्घाटन दिनांक 10 ऑगस्ट रोजी पुष्प आनंद हॉल, कच्छी जैन भवन, राम मंदिर, सांगली येथे सौ गीता शेंडगे, उपशिक्षणाधिकारी, माध्यमिक विभाग यांच्या हस्ते करण्यात आलं असून प्रदर्शनाची वेळ सकाळी 9:30 पासून रात्री 8 वाजेपर्यंत होती. यावेळेस शेंडगे मॅडमनी दैनंदिन जीवनात असणाऱ्या लहान सहान गोष्टींमध्ये कसे सायन्स दडलं हे थोडक्यात सांगितलं व विद्यार्थ्यांना यामधून प्रेरणा घेण्यासाठी प्रोत्साहित केलं. इनक्रेस प्रायव्हेट लिमिटेडतर्फे भानू शर्मा फॅसिलिटेटर, मेहक हिरा अकॅडमी हेड व भाविनी राणा कोऑर्डिनेटर या टीमने सायन्स किट्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वेगवेगळे सायन्स शो करून दाखवले. या शोसाठी विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. या शोमध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः भाग घेतल्यामुळे त्यांचा आनंद वेगळा होता. या प्रदर्शनाला सर्वांसाठी मोफत प्रवेश होता. दिनांक 11 रोजी सर्व मुख्याध्यापक व संस्थेचे विश्वस्त यांच्यासाठी चर्चासत्र आयोजित. दिनांक 11 रोजी हे एक्झिबिशन ओपन असल्यामुळे आसपासमधील सर्व पालक व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा. या विज्ञान प्रदर्शनामध्ये विज्ञानाशी निगडीत असलेले 120 विविध प्रयोग व सायन्स ॲक्टिव्हिटी किट्स ठेवण्यात होते, ज्यातून विज्ञान शिकणं अतिशय सोपं होणार आहे. या सर्व प्रयोगांचं स्पष्टीकरण हे नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या विद्यार्थ्यांमार्फत देण्यात आलं. यावरून स्पष्ट होतं की ॲक्टिव्हिटी किट्स विद्यार्थ्यांना विज्ञान समजण्यास किती उपयोगी आहेत. या सर्वांमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग हा लक्षवेधी ठरला. यामध्ये प्रामुख्याने 5000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांसाठी सायन्स शो देखील दाखवण्यात आला, ज्यामधून आपल्या दैनंदिन जीवनातील विज्ञान विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं. तसेच यावेळी सौ तृप्ती दोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांनी सदिच्छा भेट देऊन प्रदर्शन उत्कृष्ट असल्याचं मत व्यक्त केलं. नवकृष्णा व्हॅली स्कूलचे विश्वस्त श्री प्रवीण झिलुंकर, संस्थेचे सचिव श्री एन जी कामत आणि संचालिका सौ संगीता पागणीस, सुराज फाउंडेशन मुख्याध्यापक अधिकराव पवार व दत्तात्रय मुळे, राजेंद्र पाचोरे, विनायक जोशी व प्रशांत चव्हाण, उपप्राचार्य Raghunath Satpute, admin officer incharge Ashwini Mane यांनी आयोजन केलं.